मराठवाड्यातील पहिल्या महारमांग वतनदार परिषदेचा चौऱ्याऐंशीवा वर्धापन दिन जल्लोषात संपन्न. नमस्कार, मी राम बीडकर. Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात धाराशिव जिल्ह्यातील महारमांग वतनदार परिषदेबाबत. मुक्तिदाता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महारमांग समाजाचे प्रबोधन करण्यासाठी अस्पृश्य समाजाला वैचारिक संजीवनी देऊन त्यांच्या जागृती निर्माण करण्याच्या हेतूने कसबे तडवळे धाराशिव जिल्ह्यात त्यावेळी कसबे तडवळे या रेल्वे स्टेशनला कलम रोड असे संबोधण्यात येत असे. या ठिकाणी ही परिषद घेऊन समाजात नवचेतना निर्माण करण्याच्या हेतूने सोलापूर जिल्हा व मोगलाई मराठवाडा महारमांग वतनदार परिषद कसबे तडवळे ढोकी अधिवेशन दिनांक बावीस व तेवीस फेब्रुवारीला अर्थात एकोणीसशे एक्केचाळीसला घेण्यात आले होते. एकोणीसशे ब्याऐंशीच्या दरम्यान लातूर जिल्हा स्वतंत्रपणे स्थापन झाल्यानंतर आजचा धाराशिव तर पूर्वीचा उस्मानाबाद जिल्ह्याचे विभाजन होऊन सोलापूर जिल्ह्यातील काही गावे आजच्या धाराशिवला जोडण्यात आली. कसबे तडवळे, येडशी, ढोकी एकाच मार्गावरील ही तीन मोठमोठी गावे असत. त्या काळचा अंदाज त्या काळाला त्या काळी इतिहास चाळून पाहिला तर एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे पन्नासच्या दरम्यान या गावाची वस्ती शंभर घराच्या आसपास होती. ब्राह्मण समाजाची घरे इथं अधिक प्रमाणात होती. त्या काळी श्रीरामाचे मंदिर एक चर्चित असे मंदिर येथे होते. अशा छोट्याशा गावात एकोणीसशे एक्केचाळीस साली महारमांग वतनदार परिषद संपन्न झाली. अशा परिषदेला मुक्तिदाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्यक्ष उपस्थित होते. सदर परिषद सोलापूरसह मराठवाडा विभागातील ती पहिली दलित परिषद म्हणून चर्चेत राहिली. प्राप्त माहितीनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यावेळी निजाम स्टेटमधील गावात ही परिषद घ्यायची होती. निजामाने या परिषदेला मनाई केल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या गावात तीनही बाजूला निजामाचे साम्राज्य प्रभाव असलेले कसबे तडवळे जे ब्रिटिशांच्या ताब्यात होते, अशा गावाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाणीवपूर्वक निवड केल्याचे पुरावे आढळतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसह इतर राष्ट्रीय नेत्यावर हैदराबाद संस्थानात त्याकाळी भाषणबंदी घालण्यात आली. मग ही परिषद शक्यतो मुंबई प्रांत आणि हैदराबाद संस्थानी राज्य यांच्या सरहद्दीवर असलेल्या गावातच घ्यायची असा हेतू आयोजकांचा होता. सर्व गोष्टीची चाचपणी केल्यानंतर कसबे तडवळे मराठवाड्यातील समाज बांधवांना योग्य व सोयीचे असल्याचा सूर निघाला. सदर परिषद कसबे तडवळेलाच घ्यायची असे एकोणीसशे चाळीस साली हरिभाऊ तोरणे यांनी पुण्यात झालेल्या बैठकीत सूचना केली होती. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे एकवीस या दरम्यान हरिभाऊ तोरणे कसबे तडवळेच्या शाळेत शिक्षक पदावर ते कार्यरत होते. याच काळात शेड्यूल कास्ट फेडरेशनचे आमदार तथा जिल्हाध्यक्ष जीवाप्पा ऐदाळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटून विनंती करून बावीस ते तेवीस फेब्रुवारी कसबे तडवळे महार मांग वतनदार परिषदेची अशी जोरदार तयारी करण्यात आली. बावीस व तेवीस फेब्रुवारी अशी तारीख निश्चित करण्यात आली. दलित समाजावर त्या काळी एकोणीसशे छत्तीस ते एकोणीसशे पंचेचाळीसच्या दरम्यान दोन वेळेस बहिष्कारही टाकण्यात आला होता. त्यामुळे ही परिषद झालीच पाहिजे असा जोर वाढला होता. त्यावेळी त्यावेळी दलित समाजाला सहकार्य करण्यामध्ये ब्राह्मण असलेले केशवराव देशपांडे सह श्रीमंत पाटील, शंकरराव निंबाळकर, गोपाळराव देशपांडे, गणेशलाल मारोडी, मामा तडपे, बाबुराव देशपांडे ही मंडळी सहकार्य करण्यात आघाडीवर होती. खुल्या अधिवेशनासाठी मातंग समाजाचे सुद्धा हजारो कार्यकर्ते मिळेल त्या वाहनाने तर काही पायी चालत या तडवळे कसबे परिषदेसाठी आले होते. त्या काळच्या छोट्या रेल्वेने कुर्डुवाडी मार्गे धाराशिव ते कसबे तडवळे स्टेशनला त्यावेळेस कलम रोड असे संबोधण्यात येत असे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कुर्डुवाडीहून कसबे तडवळे गावाला आगमन झाले. आगमन होताच रेल्वे स्टेशनवर तोबा गर्दी उसळली. कसबे तडवळे भूमीत महामानवाचे पाऊल पडताच डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा विजय असो अशा गगनभेदी घोषणेने गाव मात्र दणाणून गेले. रेल्वे स्टेशनपासून ते जिल्हा परिषद शाळा कसबे तडवळे या ठिकाणी त्यांची राहण्याची खास सोय करण्यात आलेली असल्याने रेल्वे स्टेशनपासून त्यांचे स्वागत करण्यासाठी एकावन्न बैलगाड्या सजून रॅली काढण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बसण्यासाठी मारवाडी समाजाचे गणेशलाल डाळे यांनी त्यावेळी स्वागतासाठी दिलेली गाडी आज ती गाडी न वापरता महामानवाची आठवण म्हणून तो परिवार जपत आहे. ती गाडी आज जशाच्या तशी ठेवण्यात आली आहे. ज्या शाळेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुक्कामी थांबले होते त्या शाळेला महामानवाचा पदस्पर्श झाला व त्या जागेत जागेचा शाळेचा उद्धार झाला. ती शाळा आज राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करण्यात आली आहे. मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या दिवशी आले होते त्या घटनेला चौऱ्याऐंशी वर्षे पूर्ण झालेले म्हणजे त्याचा वर्धापन दिन कसबे तडवळीकरांनी मोठ्या थाटामाटात साजरा केला. धाराशिव येथून समता सैनिक दल विशेष पाचारण करण्यात आले होते. विशेष वर्धापन दिनाला कळंब धाराशिवचे आमदार माननीय कैलासदादा पाटील तसेच लोहारा उमरगा मतदारसंघाचे आमदार प्रवीण स्वामी सर यांची उपस्थिती ठळक जाणवत होती. महारमांग वतनदार परिषद जुनी कसबे तडवळे गावाची कार्यकारिणी याप्रमाणे होती. रोहिदास माणिक भालेराव, अनिल सटवा भालेराव, सुधाकर भिवा भाल निकाळजे, युवराज विठ्ठल भालेराव, अच्युतराव काशीनाथ भालेराव, दिनकर यादव भालेराव, मारुती शिवलिंग सोनवणे, भास्कर सोपान निकाळजे, बाबासाहेब कुंडलिक भालेराव, ईश्वर महादेव निकाळजे, लक्ष्मण अंबादास निकाळजे, नंदादीप अनंत सोनवणे, धनंजय विठ्ठल भालेराव, सिद्धार्थ विठ्ठल निकाळजे. आजची ताजी कार्यकारिणी कसबे तडवळकरांची अशी आहे, ज्यांच्या योगदानामुळे चौऱ्याऐंशी वर्धापन दिन साजरा करण्यात आला.
ईश्वर निकाळजे, सुधाकर निकाळजे, भास्कर निकाळजे, लक्ष्मण निकाळजे, कमलाकर निकाळजे, मारुती सोनवणे, नंदू सोनवणे, विलास सोनवणे, कोरबा सोनवणे, शहाजी सोनवणे, बापू सोनावणे, धनाजी भालेराव, बाबा भालेराव, आत्माराम भालेराव, शंकर भालेराव, अनिल भालेराव, शिवाजी भालेराव, भारत भालेराव, युवराज भालेराव, रोहिदास भालेराव, अच्युत भालेराव, दत्ता निकाळजे, तेजस भालेराव, साहेबराव भालेराव, अजी सोनवणे, वैभव भालेराव, अजित निकाळजे, अजिंक्य निकाळजे, संजय सोनावणे, संजय भालेराव, अमोल निकाळजे, आनंद सोनटक्के, आकाश भालेराव, गंगाधर सोनवणे, अमित ठावरे, राजू हिंगे, पप्पू सावंत, दीपक निकाळजे, सुधाकर जानराव, चंद्रकांत बनसोडे, अतुल सोनटक्के, विपुल भालेराव, विनायक भालेराव आणि सुरेश सोनवणे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी मी राम बीडकरसह मुख्य संपादिका स्मिता बाबरे, कसबे तडवळे, जिल्हा धाराशिव.
मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.